बौद्ध असते तर बौद्धांचे अनुयायी लाखोच्या संख्येने रस्त्यावरती आले असते.
महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे.
महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालेच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा.
ज्या पद्धतीने मुसलमानांचं पवित्र स्थळ मक्का मदिना आहे, शिखांचं अमृतसर आहे, जैनांचं मांगीतुंगी आहे, त्या पद्धतीने बौद्धांचं जे स्थळ आहे, धार्मिक स्थळ, जिथं आम्हाला आम्ही त्याला पवित्र स्थळ म्हणतो, ते गौतम बुद्धांना ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्त झाली ती बोधगया आहे. आणि या बोधगया हे जे आमचं बौद्धांचं पवित्र स्थळ आहे, हे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो महाबोधी विहार ॲक्ट आहे तो नेहरूच्या काळात झालेला आहे आणि त्या ॲक्टनुसार त्या ठिकाणी ब्राह्मणांचा कब्जा आहे. तर आज या मंदिराच्या मुक या महावीराच्या मुक्तीसाठी संपूर्ण भारतामध्ये आदरणीय भंतेंच्या मार्फत हे सुरू आहे, आंदोलन सुरू आहे. भंतेंना जनसमर्थन मिळवण्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, भारतीय बौद्ध महासभा आणि इतर ज्या आमच्या सहयोगी संघटना आहेत त्या संघटनांमार्फत हे संपूर्ण भारतामध्ये धरणे आंदोलन सुरू आहे. बावीस तारखेला या संदर्भामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये रॅली निघेल. नऊ एप्रिलला जेल भरो आंदोलन आणि एक जुलैला या संदर्भामध्ये आम्ही भारत बंद करणार आहोत.
नाव सांगा आपलं.
सुमित्रा आयरे, राज्य संयोजक, बहुजन क्रांती मोर्चा.
विविध मागण्यांसाठी आज आंदोलन करण्यात येत आहे. काय मागण्या आहेत नेमक्या आपल्या?
धन्यवाद सर, तुम्ही हा प्रश्न विचारल्याबद्दल. सर, हे सबंध भारतामध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे संयोजक मान्यवर वामन मेश्राम साहेब यांच्या आदेशाने आज हा आठ मार्चचा प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यालयावर हा सबंध महाराष्ट्रामध्ये आपण हा दुसरा टप्पा आंदोलन करत आहोत. आज आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन केलेलं आहे. बावीस मार्चला परत प्रत्येक जिल्ह्यावर रॅली होणार आहे आणि नऊ एप्रिलला भारत बंद आम्ही या अनुषंगाने करणार आहोत. बोधिगयामध्ये जे बुद्धाचं मंदिर आहे, बोधीचं आमचं टेम्पल आहे, अठराशे पंच एकोणपन्नासमध्ये जो टेम्पल ॲक्ट बनवला होता नेहरूने, तर या नेहरूने ॲक्ट बनवल्यानंतर याच्यामध्ये सहा गैरधर्मीय म्हणजे सहा हिंदू, चार बुद्धिस्ट आणि तिथला जिल्हाधिकारी हा अध्यक्ष असल्याने हा आमच्या बुद्ध टेम्पलच्या विरोधातला निर्णय आहे. हे बुद्ध टेम्पल ब्राह्मण मुक्त व्हावं म्हणून बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून सबंध जिल्ह्यामध्ये आज एक दिवसीय आंदोलन करून आम्ही निर्देशन करत आहोत.
नाव सांगा आपलं.
मुकेश नेतकर, जळगाव जिल्हा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क.